25 फेब्रुवारी 2024 रोजी आहे गुरुप्रतिपदा आणि या दिवशी गुरुसेवा केली तर आपल्यावरही गुरुकृपा राहते असं म्हणतात. मग या दिवशी कोणती सेवा करायची आहे चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. माघ कृष्ण प्रतिपदेला गुरुप्रतिपदा म्हटलं जातं. यंदा 25 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुप्रतिपदा साजरी केली जाणार आहे. माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा असं म्हटलं जातं. याचं कारण असं की द्वितीय श्री दत्तावतार भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच पावन तिथीला शैल्यगमन केलं होतं. श्री गुरुप्रतिपदा हा खूप वैशिष्ट्यपूर्ण उत्सव आहे. याच पुण्यवान तिथीला अनेक उत्सवही असतात. अशा सर्व सुयोगांमुळे श्री गुरुप्रतिपदा ही फार विशेष पुण्यतिथी असून सर्वच गुरु संप्रदायांमध्ये मोठ्या प्रमाणावर साजरी करण्यात येते. श्री गुरुप्रतिपदा या तिथीला भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केलं होतं. म्हणून हा उत्सव गाणगापूरला खूप भव्य दिव्य स्वरूपात साजरा होत असतो. हा दिवस श्री क्षेत्र गाणगापूर येथे फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून शैल्यगमन केलं होतं. त्याच निर्गुण पादुकांचं दर्शन घेण्यासाठी भक्त गाणगापूरला येत असतात. पण बऱ्याच जणांना गुरुप्रतिपदेच्या दिवशी श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य नसतं. म्हणून गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घर बसल्या छोटीशी गुरुसेवा करावी असं म्हणतात. यामुळे श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची कृपादृष्टी आपल्यावर राहते असं सांगण्यात येतं. तर आधी सांगितल्याप्रमाणे यंदा 25 फेब्रुवारी 2024 रोजी गुरुप्रतिपदा आहे. या तिथीला स्नान वगैरे करून नंतर हातात पाणी आणि तांदूळ घेऊन व्रत उपासनेचा संकल्प करावा. घरातील स्वच्छ ठिकाणी लाल कपड्यावर श्री दत्तांची मूर्ती किंवा श्री स्वामी समर्थांची फोटो किंवा चित्र स्थापित करावं. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची फोटो असेल तर अतिउत्तम. ती स्थापित केल्यानंतर सर्वप्रथम फुले आणि हार अर्पण करावे. कुंकू टिळक लावून शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यानंतर हातात फुलं घेऊन श्री स्वामी समर्थांचा नामजप करत ही फुलं भगवंताच्या चरणी अर्पण करावी. यानंतर श्री दत्तगुरूंचं नामस्मरण, श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जप आणि गुरुचरित्रातील 52व्या अध्यायाचं पठण करावं. यामुळे आपल्या सेवेचं, श्रद्धेचं, उपासनेचं संपूर्ण प्रभावी फळ मिळतं आणि संपूर्ण गुरुचरित्र पारायण करण्याचंही पुण्यसुद्धा लाभतं असं सांगण्यात येतं.
देवपूजा झाल्यानंतर मात्र सद्गुरु वंदना श्लोक आवर्जून म्हणावा असाही प्रघात आहे. सद्गुरु वंदना श्लोक पुढील प्रमाणे म्हणावा. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निज रूप तुझे. मी ठेवी तो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरू पाय दोन्ही. अशी सद्गुरु वंदना म्हणून नमस्कार करावा आणि ही गुरुसेवा आवर्जून करावी. असं म्हणतात की भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराज जेव्हा देववाडी सोडून निघाल्यामुळे दुःखी झालेल्या 64 योगिनींची समजूत घालताना भगवान श्री नृसिंह सरस्वती महाराज म्हणतात की जे कोणी भक्त तुम्हा योगिनींसहित आमच्या मनोहर पादुकांचं मनोभावे पूजा सेवा करतील त्यांना इच्छित गोष्टी नक्कीच प्राप्त होतील. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज शैल्यगमनापूर्वी आपल्या भक्तांना अभय वचन देताना म्हणतात, कल्पवृक्षाते पूजन यावे आमुचे जेथस्थान, पादुका ठेवी तो निर्गुण, पूजा करावी मनोभावे. श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी भक्तांना आश्वासन दिलं की 4 प्रसाद फुलं येतील, ती मुख्य शिष्यांनी घ्यावी. यापैकी एक पुष्प श्री सायंदेवास मिळालं होतं. अनेक दत्त अवतारी सत्पुरुषांना हे गुरुचरित्राच्या मूळ प्रतीवरून कडगंची येथे ठेवल्याचं दर्शन झालं. आणखीन एक पुष्प नंदी नामक शिष्यास मिळालं होतं, तेही त्यांच्या वंशजांनी प्रासादिक म्हणून ठेवलेलं आढळतं. भीमा अमरजा संगमावरील कल्पवृक्षासम अश्वत्थाची पूजा करून आमच्या मठस्थानातील निर्गुण पादुकांची मनोभावे पूजा करावी असं स्वतः श्री नृसिंह स्वामी सरस्वती महाराजांनी सांगितलंय. श्री क्षेत्र गाणगापूर येथे निर्गुण पादुका मात्र अत्यंत अद्भुत आणि विलक्षण आहेत. या पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे आजवर कोणालाही कळू शकलं नाही आणि त्यांना विशिष्ट असा आकार नाही, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका असं म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचं साक्षात स्वरूप असणाऱ्या या तिन्ही पादुकांना विशेष नावं आहेत. अनेक भक्त नेहमीच या नावांचा अर्थ जाणून घेऊ इच्छितात, म्हणून या तीन पादुका संदर्भात अशी माहिती आहे की भगवान नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी कृष्णा तीरावरील श्री क्षेत्र औदुंबर येथे एक चातुर्मास वास्तव्यात झाल्यावर आपल्या विमल पादुका स्थापन करून वाडीला गमन केलं होतं. ते श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 12 वर्ष राहिले आणि अनेक लीला केल्या. तेथून त्यांनी अश्विन कृष्ण द्वादशी श्री गुरु द्वादशीच्या मुहूर्तावर आपल्या मनोहर पादुका स्थापन करून गाणगापुराकडे प्रयाण केलं. गाणगापूर येथे 24 वर्ष वास्तव्य करून श्री गुरु प्रतिपदेच्या पावनतिथीला आपल्या निर्गुण पादुका स्थापन करून ते लौकिक अर्थानं श्री शैल्य मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. त्यांनी आपला देह ठेवला नाही, ते फक्त अदृश्य झालेले आहेत. हा एक दुर्मिळ योगायोगच म्हणावा लागेल. विमल पादुका आणि मनोहर पादुका या पाषाणाच्या असून निर्गुण पादुका कशापासून बनलेल्या आहेत हे कोणालाच माहिती नाही. विमल पादुका सोडता बाकी दोन्ही पादुकांच्या नावांचे संदर्भ श्री गुरुचरित्रात पाहायला मिळतात.
किंबहुना श्री गुरुचरित्रातील उल्लेखांमुळेच त्यांची ही नावं रूढ झालेली आहेत. औदुंबर येथे भगवान श्री नृसिंह स्वामी सरस्वती महाराजांनी एक चातुर्मास आपल्या अनुष्ठात व्यतीत केला होता. त्यांच्या त्या एकांतवासाचा संदर्भ घेऊनच औदुंबर येथील पादुकांना विमल पादुका म्हणत असावेत. पण या नावाचा उल्लेख श्री गुरुचरित्रात नाही असं सांगण्यात येतं. विमल म्हणजे अत्यंत शुद्ध, कोणताही मल दोष नसणाऱ्या पादुका. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील पादुकांविषयी स्वतः श्री नृसिंह स्वामी सरस्वती महाराज म्हणतात, तुम्हा सहित औदुंबरी आमुच्या पादुका मनोहरी, पूजा करीती जे तत्परी मनोकामना पुरती जाना. श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे ज्यावेळेस श्री शैल यात्रेस निघाले त्यावेळी सर्व भक्तांच्या शिष्यांच्या आग्रहावरून, हार्दिक प्रार्थनेवरून त्यांनी आपल्या निर्गुण पादुका इथे ठेवल्या असं सांगितलं जातं. या पादुकांना सगुण आकार असूनही त्यांना निर्गुण पादुका म्हणतात. त्याचं कारण असं की आपण आपल्या मनातील संकल्प ज्यावेळी त्या ठिकाणी सांगतो त्यावेळेस श्री दत्तप्रभू आपलं काम अप्रत्यक्षरित्या या पादुकांद्वारा करतात. दर्शन सगुण असलं तरी कार्य करणारी परमेश्वरी शक्ती ही निर्गुण निराकार असते, म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका म्हणतात. भक्त कल्याणार्थ ठेवलेल्या या निर्गुण पादुकांच्या सामर्थ्यानं आजपर्यंत लाखो भक्तांची दैन्य, दुःख आणि अटळ संकट निवारण झालेली आहेत, असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत.
तर येणाऱ्या 25 फेब्रुवारी 2024 रोजी माघ कृष्ण गुरुप्रतिपदेला श्री क्षेत्र गाणगापूर येथे जाणं शक्य झालं नाही तर त्यांनी गुरुप्रतिपदेच्या निमित्तानं अगदी घर बसल्या छोटीशी गुरुसेवा नक्की करावी. यामुळे नक्कीच गुरुकृपा होईल आणि श्री दत्तगुरू, श्री स्वामी समर्थ आणि श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची कृपादृष्टीही आपल्यावर राहील यात संशय नाही. याचबरोबर स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी आहेत. आपल्या भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजाही ते अतिप्रेमाने स्वीकारतात असं सांगितलं जातं. तुम्ही गुरुप्रतिपदेला गुरुसेवा कशी करता कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.